नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश बर्गे या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी आपण पाचवी स्कॉलरशिप नवोदय या विद्यार्थ्यांसाठी मराठी विषयाची तासिका पाहत आहोत. उतारा हा घटक या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वप्रथम उतारा सोडवत असताना विद्यार्थी मित्रांनो, घटना, प्रसंग, ठिकाण या सर्व बाबी काळजीपूर्वक उतारा वाचन करत असताना लक्षात घ्यायच्या, म्हणजे आपल्याला त्या खालील जे प्रश्न आहेत ते आपल्याला सोडवण्यासाठी सोपं जाणार आहे. तर त्यासाठी घटना, प्रसंग आणि ठिकाण ह्या बाबी या उतार्यामध्ये आपल्याला लक्षात ठेवायच्या असतात. त्यावर आधारित प्रश्न विचारले जातात. चला या ठिकाणी आपण पाचवी नवोदय या नवनीत या पुस्तकातील उतारा हा घटक पाहणार आहोत. तर पहा, पहिला आपला उतारा, अगोदर आपण प्रश्न वाचन करून घेऊयात, मग त्यावर उतारा वाचन करून त्यावरील प्रश्न आपण या ठिकाणी सोडवायचे आहेत. चला, फुटबॉलचे नियम बनवले गेले हा पहिला प्रश्न आहे. प्रेक्षकांना पर्याय पहा, त्यातील प्रेक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी, खेळाचे नियंत्रण करण्यासाठी, पर्याय क्रमांक 3 आहे त्याला सोपे करण्यासाठी, आणि पर्याय क्रमांक 4 जो आहे तो लोकप्रिय करण्यासाठी. आता आपला हा पहिला प्रश्न झाला. प्रश्न वाचन करत असताना लक्षपूर्वक वाचन करायचं आहे आपल्याला. उतारा वाचन करत असताना या प्रश्न लक्षात ठेवून उतारा वाचन करत असताना या प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे. प्रश्न दुसरा पहा, फुटबॉल खेळला जातो दोन संघामध्ये. फुटबॉल खेळला जातो दोन संघामध्ये. तर या प्रश्नाचे पर्याय पाहूयात. 4 पर्याय दिलेले असतात. पर्याय क्रमांक ए प्रत्येकी 9 खेळाडूंच्या, पर्याय क्रमांक बी प्रत्येकी 10 खेळाडूंच्या, पर्याय क्रमांक 3 प्रत्येकी 11 खेळाडूंच्या, पर्याय क्रमांक 4 प्रत्येकी 12 खेळाडूंच्या. चला आता पुढचा प्रश्न पाहू आपण. 5 प्रश्न असतात एकूण. नवोदयच्या परीक्षेमध्ये जो उतारा विचारला जातो, एका उतार्यावर 5 प्रश्न विचारले जातात. खेळाडू चेंडूचे नियंत्रण करतात. प्रश्न तिसरा, पर्याय पहा याचे. पर्याय क्रमांक ए पायांनी, पर्याय क्रमांक 2 हाताने आणि पायांनी, पर्याय क्रमांक 3 सी डोक्याने आणि पायाने, पर्याय क्रमांक 4 मित्र आणि प्रेक्षक यांच्यासह. असं होईल का? नाही. चला पुढचा प्रश्न पहा, चौथा प्रश्न, गोली आपल्या हाताने चेंडूला स्पर्श करू शकतो मैदानात कोठेही. पर्याय क्रमांक 2 रेफरी समोर, पर्याय क्रमांक सी पेनल्टी क्षेत्राच्या बाहेर, पर्याय क्रमांक डी पेनल्टी क्षेत्राच्या आत. मग पहा या ठिकाणी पुढचा प्रश्न पहा. जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे व्हॉलीबॉल. पर्याय क्रमांक ए जे आहे व्हॉलीबॉल, पर्याय क्रमांक 2 आहे क्रिकेट, पर्याय क्रमांक 3 म्हणजे सी बुद्धिबळ आणि पर्याय क्रमांक डी म्हणजे 4 फुटबॉल. तर पहा या ठिकाणी जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे असं म्हणते. कोणता आहे रे लोकप्रिय खेळ? बऱ्याच विद्यार्थ्यांना हा जनरल नॉलेजचा सुद्धा प्रश्न आहे. पहा, जगातील सर्वात लोकप्रिय खेळ फुटबॉल आहे. वा छान, बरेच विद्यार्थी उत्तर देत आहेत, खूप छान. चला आता आपणाला उतारा वाचन करायचे आहे आणि उतार्यावर आधारित हे प्रश्न आपणाला सोडवायचे आहेत. पहा आपला पहिला उतारा, फुटबॉल हा जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे. फुटबॉल हा जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे आणि तो जगातील प्रत्येक देशात खेळला जातो. जगातील प्रत्येक देशामध्ये फुटबॉल हा खेळला जातो. फुटबॉलचे नियम ब्रिटनमध्ये 1860मध्ये बनवले गेले. फुटबॉलचे नियम कुठे बनवले गेले? ब्रिटनमध्ये 1860मध्ये बनवले गेले. या खेळाचे नियंत्रण करण्याकरिता तेव्हा दी फुटबॉल असोसिएशन तयार झाली. हा खरोखर एक सरळ साधा खेळ आहे. यामध्ये 11 खेळाडूंचे 2 संघ आपल्या विरुद्ध संघाच्या गोलमध्ये चेंडू घालण्याचा प्रयत्न करतात. किती? यामध्ये 11 खेळाडूंचे 2 संघ आपल्या विरुद्ध संघाच्या गोलमध्ये चेंडू घालण्याचा प्रयत्न करतात. लक्षपूर्वक उतारा वाचन करत असताना लक्ष राहू असू द्या. यावर आधारित प्रश्न आपणाला आपण आत्ताच प्रश्न वाचन केलेला आहे. पहा आपणाला लक्षात येत आहेत प्रश्नांची उत्तरं. खेळाडू आपल्या पायाने अथवा डोक्याने चेंडूचे नियंत्रण करतात. डोक्याने आणि पायाने करू शकतात, पण त्यांना चेंडूला हाताने अथवा बाहूने स्पर्श करण्याची अनुमती नसते. फुटबॉल या खेळामध्ये चेंडूला हात आणि बाहू जे आहे ते स्पर्श करण्याची अनुमती नसते. केवळ गोली तेवढा चेंडूला हात लावू शकतो आणि ते सुद्धा केवळ आपल्या गोलमधील पेनल्टीच्या क्षेत्रामध्येच.
पहा, आपण उतारा समजून घेऊन वाचन केलेलं आहे. आता यावरील प्रश्न आपण सोडवूयात. पहा, पहिला प्रश्न आपला, फुटबॉलचे नियम बनवले गेले प्रेक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी, खेळाचे नियंत्रण करण्यासाठी, त्याला सोपे करण्यासाठी, तो लोकप्रिय करण्यासाठी. चला, उत्तर येणं अपेक्षित आहे. चॅटमध्ये उत्तर येणं अपेक्षित आहे. वा, छान, बऱ्याच विद्यार्थ्यांचं खूप बरोबर आलेलं आहे, योग्य उत्तर आलेलं आहे. चला, फुटबॉलचे नियम बनवले गेले प्रेक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी नाही, त्याला सोपे करण्यासाठी नाही, तर तो लोकप्रिय करण्यासाठी सुद्धा नाही, तर खेळाचे नियंत्रण जे आहे, खेळाचे नियंत्रण करण्यासाठी फुटबॉलचे नियम बनवले गेले. पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न पहा, फुटबॉल खेळला जातो दोन संघामध्ये. फुटबॉल खेळला जातो दोन संघामध्ये. या प्रश्नाचं उत्तर पहा काय येईल. पर्याय पाहू आपण. पर्याय क्रमांक 1, प्रत्येकी 9 खेळाडूंच्या, प्रत्येकी 10 खेळाडूंच्या, प्रत्येकी 11 खेळाडूंच्या की प्रत्येकी 12 खेळाडूंच्या. आता फुटबॉल खेळायला जातो दोन संघामध्ये, मग किती फुटबॉल एक खेळत असताना मग किती प्रत्येकी किती खेळाडूंचा संघ असला पाहिजे? तर प्रत्येकी 11 खेळाडूंचे दोन संघ. या ठिकाणी पहा, उतार्यामध्ये दिलेला आहे. पहा या ठिकाणी, यामध्ये 11 खेळाडूंचे दोन संघ आपल्या विरुद्ध संघाच्या गोलमध्ये चेंडू घालण्याचा प्रयत्न करतात. 11 खेळाडूंचे, प्रत्येकी 11 खेळाडूंचे संघ जे आहे या ठिकाणी याचं उत्तर येईल. ज्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप स्वागत. या ठिकाणी पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल याचं. चला, पुढचा प्रश्न पाहू आपण. प्रश्न क्रमांक 3, खेळाडू चेंडूचे नियंत्रण करतात पायांनी. पर्याय क्रमांक 1 पहा, पायांनी करतात. पर्याय क्रमांक 2 हाताने आणि पायाने. हाताने करतात का नियंत्रण फुटबॉल खेळत असताना? नाही. मग हे पर्याय चुकीचा आहे. डोक्याने आणि पायाने, डोक्याने आणि पायाने नियंत्रण करतात का?
हो, तर मित्र आणि प्रेक्षक यांच्यासह खेळतात फुटबॉल? नाही, छे, पायाने करत नाही, डोक्याने आणि पायाने जे आहे ते फुटबॉल आपण खेळू शकतो. हाताने आणि पायाने, हाताने फुटबॉल खेळायचा नसतो, तो नियमामध्ये नाही फुटबॉलच्या, त्याच्यामुळं ते पर्याय क्रमांक बी सुद्धा चुकीचा आहे. तर पर्याय क्रमांक सी जे आहे याचं योग्य उत्तर आहे. पहा या ठिकाणी उतार्यामध्ये तुम्हाला याचं उत्तर मी दाखवणार आहे. पहा या ठिकाणी खेळाडू आपल्या पायांनी अथवा डोक्याने चेंडूचे नियंत्रण करतात. पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर इथं आहे. पहा या ठिकाणी उतार्यामध्ये आपल्या पायाने अथवा डोक्याने चेंडूचे नियंत्रण ते खेळाडू करतात. म्हणून पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक सी जे आहे याचं योग्य उत्तर आहे. ज्या विद्यार्थ्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत. पुढचा प्रश्न पाहू आपण. पहा, गोली आपल्या हाताने चेंडूला स्पर्श करू शकतो. गोली आपल्या हाताने चेंडूला स्पर्श करू शकतो. पर्याय क्रमांक 1, मैदानात कोठेही करू शकतो का? नाही. आपण उतारा लक्षपूर्वक वाचन केलेला आहे. मैदानात कोठेही करू शकत नाही. रेफरी समोर सुद्धा नाही. पेनल्टी क्षेत्राच्या बाहेर नाही. पेनल्टी क्षेत्राच्या बाहेर नाही तर पेनल्टी क्षेत्राच्या आत. पहा या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांचं उत्तर आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत. पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर येईल. पहा या ठिकाणी आपण उतार्यामध्ये याचं उत्तर तुम्हाला दाखवणार आहे मी. पहा या ठिकाणी शेवटच्या ओळीमध्ये, उतार्याच्या शेवटच्या वाक्यामध्ये पहा, ते केवळ आपल्या गोल समोरील पेनल्टीच्या क्षेत्रामध्येच, केवळ गोली तेवढा चेंडूला हात लावू शकतो. गोली आपल्या हाताने चेंडूला स्पर्श करू शकतो किंवा ते सुद्धा केवळ आपल्या गोल समोरील पेनल्टीच्या क्षेत्रामध्येच, म्हणजे आतमध्येच, पेनल्टीच्या क्षेत्रामध्येच म्हणजे आतमध्ये, पेनल्टीच्या क्षेत्राबाहेर नाही. म्हणून पर्याय क्रमांक 4 जे आहे याचं योग्य उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न पाहू आपण. जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे व्हॉलीबॉल, क्रिकेट, बुद्धिबळ की फुटबॉल? जगातील सर्वात लोकप्रिय खेळ काय आहे?
पहा, या ठिकाणी उतार्यातील पहिल्याच वाक्यामध्ये या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. पहा, फुटबॉल हा जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 जे आहे याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 4, जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे फुटबॉल. पर्याय क्रमांक डी. ज्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप स्वागत. चला, शिकवलेलं जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे यश परगे या चॅनलवरीलचे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. यश परगे या चॅनलवर 5वी स्कॉलरशिप, नवोदय यांचे या सर्व विषयाचे यश परगे या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ भेटतील. आता या ठिकाणी आपण उतारा क्रमांक 2 पाहूयात. उतारा क्रमांक 2 पाहत आहोत. त्यावरील प्रश्न आपण सुरुवातीला वाचन करून घ्यायचा आहे, नंतर उतारा वाचन करून मग प्रश्नाचे उत्तर आपल्याला शोधणं सोपं जाईल. प्रश्न पहिला, शेतकरी आपला भाजीपाला आणि धान्य बाजारात कसे घेऊन जातात? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1, त्यांच्या ट्रकमधून आणि मोटार गाड्यांतून. प्रश्न बी, पर्याय क्रमांक बी, सॉरी, त्यांच्या बैलगाड्यातून आणि ट्रॅक्टरमधून. पर्याय क्रमांक सी पहा, स्वतःच्या डोक्यावरून नेतात. पर्याय क्रमांक डी पहा, मदतनीसांकडून आणि मित्रांकडून नेतात. प्रश्न दुसरा पहा, शेतकरी अजून काय बाजारला घेऊन जातात? पर्याय क्रमांक 1 मध्ये पहा, त्यांची गुरे व कोंबड्या. पर्याय क्रमांक 2 फर्निचर. पर्याय क्रमांक 3 कपडे. पर्याय क्रमांक 4 आहे खेळणी. तुम्हाला परीक्षेमध्ये पर्याय क्रमांक 1, 2, 3, 4 किंवा A B C D अशा प्रकारचे क्रम 4 पर्याय विचारले जातात. प्रश्न तिसरा पाहू आपण. पोती या अर्थाचा पुढीलपैकी कोणता शब्द आहे? पोती. पर्याय ए मध्ये पहा पेट्या, पर्याय बी मध्ये पिशव्या आहेत, पर्याय सी मध्ये डबे आणि पर्याय 4 डी मध्ये जे आहे पॅकेट. पुढचा प्रश्न पाहू. मुले बाजारात काय करतात? पर्याय क्रमांक ए भाजीपाला व धान्य विकतात. पर्याय क्रमांक बी कोंबड्या आणि शेळ्या खरेदी करतात. पर्याय क्रमांक सी मित्रांबरोबर बागडतात. पर्याय क्रमांक डी जे आहे भजी आणि समोसे विकतात. पहा, आता आपला पुढचा प्रश्न, पाचवा प्रश्न पहा, खेड्यातल्या बाजारचा दिवस शेतकऱ्यांसाठी का चांगला असतो? प्रश्न पहा, खेड्यातल्या बाजारचा दिवस शेतकऱ्यांसाठी का चांगला असतो? तर पर्याय ए पहा, शेतकऱ्यांना बाजारात आपले मित्र भेटतात. पर्याय बी, शेतकऱ्यांनी पिकवलेला माल विकण्याचे ते चांगले ठिकाण असते. पर्याय सी पहा, शेतकरी बाजारात खूप मजा करतात. पर्याय क्रमांक डी, शेतकऱ्यांना बसायची व समोसे खायची संधी मिळते. या ठिकाणी आपण आता उतारा वाचन घेऊया लक्षपूर्वक, म्हणजे आपल्याला प्रश्नाचे उत्तर देता येतील. हा जो उतारा आहे 2018च्या परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे. पहा, उतारा आपण वाचन करूयात. खेड्यातल्या बाजारच्या दिवसाची मजा मुले, स्त्रिया, पुरुष सगळे लुटतात. शेतकऱ्यांना आपला भाजीपाला आणि धान्य आणि आपल्या शेतात पिकवलेल्या सगळ्या वस्तू विकायची ती चांगली जागा असते. सकाळी सकाळी शेतकरी धान्यांची पोती आणि फळांच्या व भाजीपाल्यांच्या टोपल्या यांनी आपल्या बैलगाड्या आणि ट्रॅक्टर भरून टाकतात. कशाने ट्रॅक्टर भरून टाकतात? फळांच्या आणि भाजीपाल्यांच्या टोपल्या शेतकरी आणि त्यांची धान्य जे आहेत ते ट्रॅक्टरमध्ये आणि बैलगाड्यांमध्ये भरून टाकतात. बाजारात विकायच्या असलेल्या शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी आणि कोंबड्याही बरोबर नेतात. कोंबड्या, गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्याही बरोबर घेतात. त्यांना बाजारातून वस्तू विकतही घ्यायच्या असतात. म्हणजे काही नसलं असलेलं सामान त्यांना घरी घ्यायचं न्यायचं ते वस्तू म्हणजे त्यांना कपडे आणि मसाले तसेच कितीतरी घरगुती जिन्नस हवे असतात. त्यांच्या शेताजवळ या गोष्टी सहज उपलब्ध नसतात. बांगडी विक्रेत्याकडून बायका रंगीत बांगड्या खरेदी करतात. शेकोट्या पेटवल्या जातात. भजी, पुऱ्या आणि भाज्या बनवल्या जातात. समोसे आणि उसाचा रसही फारच लोकप्रिय असतो. मुले आपल्या मित्रासमवेत आनंदाने बागडतात. मुले झोपाळ्यावर आणि मेरी गो राऊंडमध्ये बसतात. प्रत्येकाला बाजारचा दिवस प्रिय असतो. आपण उतारा वाचन लक्षपूर्वक केलेला आहे. आता आपण यावर हा उतारा एकदम लक्षात ठेवायचा आणि यावर आधारित प्रश्न जे आहे विचारलेले ते आपण सोडवणार आहोत.
तर प्रश्न पहिला पहा, शेतकरी आपला भाजीपाला आणि धान्य बाजारात कसे घेऊन जातात? आपण आत्ताच उतारा वाचन केलेला आहे. पहा, पर्याय क्रमांक 1 त्यांच्या ट्रकमधून आणि मोटार गाड्यांमधून. पर्याय क्रमांक बी आहे त्यांच्या बैलगाड्यातून आणि ट्रॅक्टरमधून. ट्रक आणि मोटार गाड्यांचा उल्लेख उतार्यात आलेला नाही. पहा, स्वतःच्या डोक्यावरून नेतात का? नाही. मदतनीसांकडून आणि मित्रांकडूनही नेत नाहीत. तर पहा या ठिकाणी त्यांच्या बैलगाड्यांतून आणि ट्रॅक्टरमधून ते शेतकरी आपला भाजीपाला आणि धान्य जे आहे ते बाजारामध्ये घेऊन जातात. पर्याय क्रमांक बी ज्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप स्वागत आहे. लक्षपूर्वक उतारा वाचन करत असताना लक्ष देऊन वाचन केल्यानंतर बरोबर आपल्याला उत्तर लगेच येतं. पहा या ठिकाणी दुसरा प्रश्न, शेतकरी अजून काय बाजारात घेऊन जातात? पर्याय क्रमांक 1 आहे त्यांची गुरे व कोंबड्या, फर्निचर, कपडे आणि खेळणी. पहा या ठिकाणी शेतकरी फर्निचर, कपडे आणि खेळणी हे खेड्यामध्ये असतात का? नसतात बरं, त्याच्यामुळे हे घेऊन जात नाहीत. गुरे आणि कोंबड्या ज्या आहेत ते शेतकरी आपली बाजारामध्ये घेऊन जातात. ज्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप स्वागत आहे. छान. पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर येईल. पहा, त्यांची गुरे व कोंबड्या ज्या आहेत ते आपल्यासोबत घेऊन जातात. चला प्रश्न पुढचा पहा, पोती या अर्थाचा पुढीलपैकी कोणता शब्द आहे? पोती पेट्या, पर्याय क्रमांक 2 पिशव्या, पर्याय क्रमांक 3 म्हणजे सी डबे आणि पर्याय क्रमांक डी पॅकेट असे 4 पर्याय दिलेले असतात. याचं उत्तर काय येईल सांगा बरं. पोती म्हणजे पोती या अर्थाचा पुढीलपैकी कोणता शब्द आहे? समानार्थी शब्द, त्यासाठी समानार्थी विरुद्धार्थी शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला पाठ असणं खूप आवश्यक आहे. पहा, अशा प्रकारे प्रश्न विचारले जातात, म्हणून समानार्थी शब्द तुम्हाला पाठ करायला खूप जीवावर येतं. विरुद्धार्थी समानार्थी शब्द पाठांतर करा म्हणलं की तुम्हाला करा वाटत नाही, मग असं प्रश्नाचं उत्तर चुकून बसता तुम्ही. पहा, पोती पेट्या, पोती पेट्या हा समानार्थी शब्द येणार नाही, तर पोती डबे सुद्धा येणार नाही आणि पॉकेट नाही, तर पोती पिशव्या. या प्रकारे पिशव्या जो आहे पर्याय क्रमांक 3 जे आहे याचा या अर्थाचा पिशव्या हा शब्द पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर येईल. ज्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप स्वागत. चला पुढचा प्रश्न पाहू आपण.
बरेच विद्यार्थी छान उत्तर देत आहेत, रिस्पॉन्स देत आहेत. चला प्रश्न क्रमांक 4, मुले बाजारात काय करतात? भाजीपाला व धान्य विकतात, कोंबड्या आणि शेळ्या खरेदी करतात. पर्याय क्रमांक 3 पहा, मित्रांबरोबर बागडतात. पर्याय क्रमांक 4 म्हणजेच डी, भजी आणि समोसे विकतात. मुले बाजारात काय करतात रे? ते आपल्या मित्रांबरोबर बागडतात. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल याचं. पहा, पुढचा प्रश्न पाहू आपण. प्रश्न क्रमांक 5वा, खेड्यातल्या बाजारचा दिवस शेतकऱ्यांसाठी का चांगला असतो? पर्याय ए पहा या ठिकाणी, खेड्यातल्या बाजारचा दिवस शेतकऱ्यांसाठी का चांगला असतो असा प्रश्न आहे. तर पर्याय पाहू आपण. पर्याय क्रमांक 1 मध्ये पहा, शेतकऱ्यांना बाजारात आपले मित्र भेटतात. पर्याय क्रमांक 2, शेतकऱ्यांनी पिकवलेला माल विकण्याचे ते चांगले ठिकाण असते. पर्याय क्रमांक 3 पहा, सी, शेतकरी बाजारात खूप मजा करतात. पर्याय क्रमांक डी, शेतकऱ्यांना बसायची व समोसे खायची संधी मिळते. आपण उतारा लक्षपूर्वक वाचन केलेलं आहे. तर पहा या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत. चॅटमध्ये बरेच विद्यार्थी उत्तर देत आहेत, खूप छान. खेड्यातल्या बाजारचा दिवस शेतकऱ्यांसाठी का चांगला असतो? तर शेतकऱ्यांना पहा, शेतकऱ्यांनी पिकवलेला जो माल असतो विकण्याचे ते चांगले ठिकाण असते, म्हणून त्यांना बाजारचा जो दिवस आहे ते खेड्यातील शेतकऱ्यांना तो चांगला असतो. म्हणून पर्याय क्रमांक बी जे आहे याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक बी. विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर जर आपण कुणी नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांना सुद्धा ह्या लिंक पाठवत जा. ग्रुप जे विद्यार्थी ग्रुपमध्ये ॲड नाही आहेत त्यांनी 7588546308 या व्हॉट्सअप नंबरवरती मॅसेज टाका. 5वी पाचवी नवोदय स्कॉलरशिप असा म्हणून पाचवी नवोदय किंवा स्कॉलरशिपला ग्रुपला जॉईन करा म्हणून असा मॅसेज टाका, सर तुम्हाला ग्रुपमध्ये जॉईन करून घेतील. तिसरी चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तासिका आहेत, त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा तिसरी चौथीच्या ग्रुपला ॲड याच नंबरवरती व्हायचं आहे. तिसरी चौथी असा तुम्ही व्हॉट्सअपवरती मॅसेज टाका, तुम्हाला त्या तिसरी चौथीच्या ग्रुपमध्ये ॲड करून घेतलं जाईल जे विद्यार्थी. आणि शेवटपर्यंत तासिका करत चला, महत्त्वाचा घटक आहे. तुम्हाला मराठी विषयाची तासिकासुद्धा खूप महत्त्वाची असते मार्किंगसाठी, त्यासाठी तुम्हाला एक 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 प्रश्नाचं तुम्हाला खूप महत्त्व आहे. तर या ठिकाणी आपण थांबूयात. विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर पाचवी स्कॉलरशिपचे गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी आणि मराठी या चारही विषयाच्या तासिका यश परगे या चॅनलवर आहेत बरं का. आणि नवोदय, पाचवी नवोदय या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मॅथ मराठी या चॅनलवर गणित विषयाची तासिका असते, परत मराठी विषयाची तासिका आणि बुद्धिमत्तेची तासिका यश परगे या चॅनलवर रोज घेतली जाणार आहे. तर अवश्य यश परगे या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ग्रुपमधील दररोज तास लिंकचा जी लिंक आहे ती त्या लिंकला टच करून तुम्ही तासिका करत चला, म्हणजे तुम्हाला जेणेकरून तुमचा अभ्यास पूर्ण होणार आहे. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.